माऊलीला बघायच्या एक कुस्त्या. आमच्या गावामध्ये सायखेड्यामध्ये रथसप्तमीची शनी महाराजांची जत्रा झाली. आज कुस्त्या आहे. हे बघा किती गर्दी आहे. अजून थोड्या वेळाने गर्दी वाढेल या ठिकाणी. बघितले ना, आरव पण आलाय. हा,
101 रुपये. हा, 101 रुपये.
कपडे काढा आधी, कपडे काढा आधी.
कपडे काढ.
लगेच माऊली सुद्धा या ठिकाणी कुस्ती करायला सुरुवात झाली. अरे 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 अरे,
हरला तू, हरला.
अरे बस बस बस, नको नको, बस बस बस, लागल.
101 रुपये, 101 रुपये.
माऊली कुस्ती हारला. इकडे ना, हे बा, 51 रुपयामध्ये कुस्ती चालू झाली पाय. हे बा, इथं 51 रुपयात कुस्ती आहे. 101 रुपये का? इकडे चाल. हे बघा इकडे चालू. हे बघ, हे बघ कशी कुस्ती करताय पाय. पाहिले ना?
माऊली आता 101 रुपये देणार आरवला.
नाही नाही, गोडी शेवर एवढ्या.
गोडी शेवर एवढ्या.
एवढ्या वरच आहे ते.
परत करायची कुस्ती. हा.
हा, हात पाय सावळून घ्या.
बॉडी बॉडी जिमला लावावं लागेल.
जिम लावा लागेल आधी तुला.
आधी जिम लावावं लागेल, मग नंतर करावं लागेल.
मग ते पाहिले ना, ते लोकांनी त्यांच्या बॉड्या पाहिल्या ना कशा आहे?
या, आला.
एवढी आहे.
हा, तुला बॉडीच नाही.
याच्यावरची हाईट मला एवढी पाहिजे. उडी दे. अरे उठ ना. अरे एवढाच आहे. अरे माझी हाईट आहे ना एवढी पाहिजे, एवढी. तू एवढाच आहे.
तू इथं वाचलं ना तरी तुला एका मिनिटात हारून टाकी.
चाल इकडे पटकन, आपल्याला जागा भेटली पाहिजे उभं राहायला. इकडे इथं उभा राह. हे बाय, कुस्त्या चालू झालं पाहिलं बाय.
ए, खेळतो का रे?
अरे तुम्ही कुस्त्या खेळू राहिले का इथं? हा, मी केव्हाच माऊलीला शोधू राहिलो एवढ्या गर्दीमध्ये. हा, हे बघा माऊली इथं या कुस्त्या पाहायच्या सोडून इथं कुस्त्या खेळत बसलाय त्या आरव सोबत.
हे बघा, आता तो आरव याला उचलू उचलू आपतील. बरं, मी बघितलं पटकन. हे बघा इकडं हा आरव आणि त्याच्या मागे पळतोय हा माऊली. तर मित्रांनो, आमचे सायखेडचे सरपंच, माजी सरपंच सोमनाथ कुटे आणि आपले वायरमन घोगरे वायरमन या दोघांची कुस्ती आहे आता. तर बघूया आता कोण जिंकतं. त्यांची दोघांची कुस्ती लावली. माजी सरपंच, हे बघा, दोघांनी कपडे काढले आता.
उचलून टाकायचं बरं का.
हे बघा, या दोघांची कुस्ती म्हणजे जरा युनिक आहे या ठिकाणी. हे बघा, सगळ्या लोकांना मजा वाटते आता बघा. तर आता बघूया कोण जिंकतं, कारण की ते काही पैलवान नाही, पण दोघंही या ठिकाणी मैदानात उतरले बघा आता. हे पंच आहे आपले प्रल्हाद कुटे. बरं, किती रुपयाची आता?
ही 251 रुपयाची कुस्ती.
फक्त 251.
501 रुपयाची कुस्ती.
501 रुपयाची, 501 रुपये मध्ये.
रुपयाची कुस्ती.
बर, होऊ दे आता सुरुवात. चला तर बघूया, दोघांनी माती चोळली एकमेकाच्या अंगाला. हे बघा इकडं, हे आपले सध्याचे सरपंच आहे संदीप भाऊ कातकाडे. हे माजी सरपंच होते सोमनाथ कुटे. तर या मैदानामध्ये इकडे पण अनेक कुस्त्या चालू आहे. तर ह्या दोघांची कुस्ती बघायची आता सर्वांनाच या ठिकाणी. कोण भारी पडतं आता याच्यामध्ये. वायरमन सुद्धा जरा चपळच आहे बर का. वायरमनचं जरा वय झालेलं आहे तरी पण या ठिकाणी ते चपळ दिसत आहे. तर मित्रांनो, पंचांनी या ठिकाणी ही कुस्ती थांबवली आहे, कारण की एखाद्याचा हातपाय मोडायचा म्हणे. हे बघ, हे पंच या ठिकाणी. तर ही कुस्ती या ठिकाणी थांबवण्यात आली आहे, कॅन्सल ही कुस्ती. तर या ठिकाणी अनेक कुस्त्या चालू आहे बघा. हा खेळ संध्याकाळी 8 वाजेपर्यंत या ठिकाणी चालणार आहे. सायखेड्यामध्ये चौफुलीजवळ सायखेडा भेंडाळे रोड या ठिकाणी आहे. अनेक पैलवान या ठिकाणी आलेत कुस्ती खेळण्यासाठी. तर सगळे सायखेडावासी या ठिकाणी उपस्थित आहे बघा.
300 रुपये, 300 रुपये.
ही 300. ही किती मध्ये चालू आहे भाऊ? 300. मोठे कधी येणार आहे पैलवान?
मोठे आता आले ते, थोडे बाजूला आहे ते. बघा, पाठीमागे बसले.
अच्छा, काय काय रे आरव, काय दगड फेकतोय तू? हा?
तोच माझं नाव घेऊन राहिला.
अरे डोकं फुटल माऊली, असं नाही. चल, तुला कुस्त्या पाहायच्या सोडून तू इकडे मारामारी करत सुटलाय. चल. तर मित्रांनो, आता आम्ही घरी निघतो. ही कुस्ती संध्याकाळी 8 वाजेपर्यंत या ठिकाणी चालणारच आहे. तर माऊली आणि आरव सारखे दोघं या ठिकाणी भानगडी करताय, त्याच्यापेक्षा आता मी घरी निघतो. चला घरी. हा नाही, हे बघा, एक नवीन पैलवान मैदानात उतरले या ठिकाणी.